आज बाहेरचं खाण्याची इच्छा झाली होती, त्यामुळे मी ऑर्डर केलेला आहे छोले भटूरे आणि कोथिंबीर वडी. हे माझं इथलं फेवरेट आहे. कोथिंबीर वडी इथली इतकी टेस्टी लागते. कधीही अशी घरी मला हिची टेस्ट आठवते. खूप छान. मुंबईमध्ये अंधेरी ईस्टला आहे गुलाटीज, तिथली ही कोथिंबीर वडी माझी फेवरेट आहे. असं खात राहावं असं वाटतं. आणि सोबत आहे छोले भटुरे. छोले हे मसाल्याचे, काळ्या मसाल्याचे, पण ते पण टेस्ट म्हणजे आहा. बऱ्याच दिवसापासून गोड खाणं बंद केलेलं आहे. व्हीगन डाएट फॉलो करते आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींना आराम आहे. पण आज मैदा खाते. इथे इतकं स्वीट आहे, पण
दुधापासून बनलेले पदार्थ आणि गोड बंद.
मनापासून ठरवलेलं आहे की काहीही झालं तरी गोड खायचं नाही. ही जी चटणी दिली ना यांनी सोबत, ही का दिली मला कळलं नाही. ओ, मला आत्ता कळलं, डीप करून खाण्यासाठी दिले. मला नाही आवडली, मला अजिबात आवडली नाही, कारण गोड गोड आहे आणि माझी साखर बंद, त्यात मी उगाचच टेस्ट केलं कारण नसताना. आपला आपला छोले भटुरे, कोथिंबीर वडी बेस्ट बेस्ट. तुम्हाला काय आवडतं? असं अचानक बऱ्याच दिवसानंतर क्रेविंग होते तुमची की हे मला खायचंय. एका वेळेस मी तुम्हाला सगळं नाही दाखवू शकत आहे, कारण मी एकटी आलेले आहे आणि माझ्या हातात मोबाईल पकडून मला हे सगळं करावं लागतंय. कारण इथे जर बघितलं तर टेबलवर सपोर्टला असं काहीच नाही. जेवण केलं नसेल तर जेवण करून घ्या. ऑब्व्हियसली मी हा ब्लॉग आता संध्याकाळी पोस्ट करेल तेव्हा तुमचं जेवण झालेलं असणार आहे. आणि माझा हा लिपस्टिकचा कलर कसा दिसतोय मला हे कॉमेंट करून सांगा. आज काहीतरी नवीन शेड ट्राय केला मी, मिक्स करून लावलाय.